कोणत्या प्राण्याच्या शरीरात हाडे नसतात? ऑप्शन ए, बी, सी की डी. योग्य उत्तर आहे ऑप्शन बी ऑक्टोपस. या प्राण्याच्या बॉडीमध्ये हाडे नसतात. मानवी शरीरातील सर्वात वेगाने काम करणारा अवयव कोणता आहे? ऑप्शन ए, बी, सी की डी. योग्य उत्तर आहे ऑप्शन सी मेंदू. मानवी शरीरातील मेंदू हा सर्वात वेगाने काम करतो. UNOची स्थापना कधी झाली? ऑप्शन ए, बी, सी की डी. मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी 1945मध्ये UNOची स्थापना झाली. जगातील सर्वात प्राचीन वाचनालय कोणते आहे? ऑप्शन ए, बी, सी की डी. मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए हे जगातील सर्वात प्राचीन वाचनालय आहे. जगातील सर्वात मोठा किल्ला कोणता आहे? ऑप्शन ए, बी, सी की डी. मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी हा जगातील सर्वात मोठा किल्ला आहे. कोणत्या प्राण्याचे दूध हे गुलाबी रंगाचे असते? ऑप्शन ए, बी, सी की डी. योग्य उत्तर आहे ऑप्शन सी हिप्पोपोटॅमस. या प्राण्याचे दूध हे गुलाबी रंगाचे असते. पृथ्वीवरील सर्वात जास्त उष्णता शोषणारा रंग कोणता आहे? ऑप्शन ए, बी, सी की डी. मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी काळा. काळा रंग हा सर्वात जास्त उष्णता शोषतो. मानवी शरीरातील रक्ताचा रंग काय असतो? ऑप्शन ए, बी, सी की डी. योग्य उत्तर आहे ऑप्शन ए लाल. मानवी शरीरातील रक्ताचा रंग लाल असतो. जगातील सर्वात मोठे प्राणी संग्रहालय कोणते आहे? ऑप्शन ए, बी, सी की डी. योग्य उत्तर आहे ऑप्शन बी ब्रॉन्क्स झू हे जगातील सर्वात मोठे प्राणी संग्रहालय आहे. माणसाला हसणारा प्राणी म्हणून कोणत्या कारणासाठी ओळखले जाते? ऑप्शन ए, बी, सी की डी.
मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए, हसण्याचा आवाज वेगळा असल्यामुळे माणसाला हसणारा प्राणी म्हणून ओळखले जाते. पिवळा सेब कोणत्या देशामध्ये पाहायला मिळतो? ऑप्शन ए, बी, सी की डी? योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, अमेरिका या देशामध्ये पिवळा सेब पाहायला मिळतो. मित्रांनो, व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर नक्की करा.